कुनघाडा रैय्यतवारी परिसरातील काशिबेल देवस्थानात उसळते भाविकांची गर्दी. मंदिर जीर्णावस्थेत, मंदिराकडे प्रशासन व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. कुनघाडा रई हे गाव चामोर्शी तालुक्यात लोकसंख्येने व विस्तारानं सर्वात मोठं आहे. तालुका मुख्यालयापासून 15 किलोमीटर अंतरावर व कुनघाडा येथून 3 किलोमीटर असलेले काशीपूर या गावातील डोंगराळ भागात झाडाझुडपांच्या सानिध्यात काशीबेल श्रीक्षेत्र हे फार पुरातन ऐतिहासिक मंदिर आहे. मात्र मंदिराची स्थिती जीर्णावस्थेत दिसून येते. कुनघाडा या गावात काही वर्षांपूर्वी गलबल्या बापू नावाचे सिद्धपुरुष राहत होते. अजूनही त्यांच्या नावाची ओळख सर्वदूर पसरली आहे. गलबल्या बापूंच्या नावाची ख्याती पाहून अनेक सिद्धपुरुष त्यांची परीक्षा पाहण्यासाठी कुनघाडा या गावी यायचे. या सिद्धपुरुषांपैकी एक लंगोटी बाबा आले आणि काशीपूर येथील काशीबेल जंगल परिसरात अदृश्य झाले. अजूनही त्यांच्या पादुका मंदिरात आहेत. शिवपिंडी, नंदी, गणेश, नागदेवता अशा अनेक मूर्ती आहेत. फार पुरातन ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या काशीबेल हे स्थळ भाविकांचे श्रद्धास्थान बनलंय. मात्र हे स्थळ जिल्हा प्रशासन व लोकप्रतिनिधींमुळे दुर्लक्षित राहिलंय. हे स्थळ पर्यटन स्थळ म्हणून घोषित करून विकासासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी गडचिरोली जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती रमेश बारसागडे व नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी उमेश गजल पल्लीवार.
आता आपण या ठिकाणी आहोत. हे स्थळ आहे श्री क्षेत्र काशीबेल, एक भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून या ठिकाणी ओळख आहे. हे ठिकाण चामोर्शी तालुक्यातील कुनघाडा गावाशेजारी आहे आणि कुनघाडा परिसरातील भाविकांचं हे सर्वात मोठं एक भक्तिस्थान आणि श्रद्धास्थान म्हणून ओळखलं जातं. चामोर्शी तालुक्यातील मार्कंडेश्वराला विदर्भाची काशी म्हणून ओळख आहे, तर या ठिकाणी श्री क्षेत्र काशीबेलाला गरिबांची काशी म्हणून ही ओळख निर्माण झालेली आहे. मला वाटते की माझ्याही जन्माच्या पूर्वीपासून हे श्रद्धास्थान या ठिकाणी अस्तित्वामध्ये आहे. अतिशय घनदाट जंगलामध्ये आज शिवाचं पिंड हे नैसर्गिकरित्या या ठिकाणी होतं आणि गावातील मंडळी, बुजुर्ग मंडळी सांगतात की कुनघाडा गाव हे एक ऐतिहासिक गाव आहे आणि या ठिकाणी एक मांत्रिक गलबल्या बापू नावाचे मांत्रिक राहत होते आणि यांची परीक्षा पाहण्याकरता एक काशीवरून संत आलेले होते आणि त्या संतामध्ये आणि गलबल्या बापूंच्यामध्ये काही चमत्कारिक संघर्ष झाल्याच्या नंतर ते संत या ठिकाणी येऊन अदृश्य झाले आणि ते काशीवरून आलेले होते म्हणून काशी आणि इथं बेलांचा मोठा जंगल होता म्हणून काशी बेल हे तीर्थस्थळ या ठिकाणी पडलेलं आहे. हे भाविकांचं एक श्रद्धास्थान आहे. श्रावणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गावागावातून दिंड्या या ठिकाणी येत असतात. आजही भाविक वर्ग सोमवार आणि शनिवारला श्रावण महिन्यामध्ये दर्शनाकरता येत असतात. परंतु प्रशासनाच्या दृष्टिकोनातून हे स्थळ मात्र भाविकांचं श्रद्धास्थान असताना दुर्लक्षित राहिलेलं आहे. म्हणून जिल्हा प्रशासनाने याची दखल घेऊन याला ड दर्जामध्ये पर्यटन स्थळ घोषित करावं आणि याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने जर प्रयत्न केला तर या चामोर्शी तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये एक चांगलं पर्यटन स्थळ, निसर्गरम्य पर्यटन स्थळ हे घोषित होऊ शकेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.